बंदी असताना तंबाखू, पानमसाला, गुटखा येतो कुठून असा सवाल आमदार Vikram Pachpute यांनी विधानसभेमध्ये उपस्थित केला. तर मनुष्यबळ कमी असल्यानं समस्या आहे तसं उत्तर अन्न औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी दिलंय.
आणि आमचे एवढे मोठे मोठे ऍक्टर्स, अहो जर आपल्यावरती गुटख्याला बंदी होती, तंबाखूला बंदी होती, सुगंधी सुपारीला बंदी होती मागच्या वर्षभर, मग ह्या टीव्हीवरती ऍड चालल्याच कशा? या ऍड्सवरती कोण कारवाई करणार आहे? म्हणजे दुर्दैव असं आहे की एफडीएने एकतरी सूचना काढली का? मंत्री महोदयांना एक विचार नाही, जर मागच्या वर्षभर मंत्री महोदय हा जर GR आपण काढला होता, पान सुपारी सर्रास का विकली जाते? आज कुठल्याही भागात जा, कुठे मावा म्हणून ती पान सुपारी विकली जाते, कुठे ठर्रा म्हणून ती विकली जाते. अशा वेगवेगळ्या ठिकाणी जर विक्री का होतीये याच्यावरती बंधनं काय? आणि जर तुम्हाला कारवाई करायची नसेल तर त्या पोलिसांकडे अधिकार द्या.
मनुष्यबळ कमी होतं, लॅबची संख्या कमी आहे, तर मनुष्यबळ भरण्याच्या संदर्भातला जो काही विषय 2023पासनं पेंडिंग होता तो आताच आपण 189 लोकांना त्यांचे नियुक्ती आदेश 7 जूनला त्या ठिकाणी दिलेत. त्यांना आता प्रशिक्षणासाठी म्हणून 1-1.5 महिन्याचा कार्यकाळ लागणार आहे. एकूण 321 लोकांचा जो आस्थापना आहे तो परिपूर्ण झाल्यानंतर जी ही आता अवस्था आहे ही भविष्यात राहणारच नाही आहे.